देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात गोरगरीब कल्याणाच्या अंतर्गत देशातील कोट्यवधी गोरगरिबांना लाभ दिलेला आहे तर महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर विधानसभा मतदारसंघात कोट्यवधीचा निधी आणून मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकासाची कामे भाजप सरकारने केलेली आहे म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये नंदुरबार लोकसभेच्या महायुतीचा उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना निवडून आणण्यासाठी शिरपूर मतदारसंघातील वॉरियर शक्ती केंद्र प्रमुख बुथ प्रमुख यांनी महत्वाची भूमिका पार पाडून डॉक्टर हिना गावित यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी कामाला लागावे असे आवाहन आमदार काशीराम पवारा यांनी केले नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील बोराडी येथील संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते बोराडी येथे आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या संपर्क कार्यालयाच्या मोठ्या दिमाखात का, आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले यावेळी आमदार काशीराम पावरा भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबानराव चौधरी नंदुरबार लोकसभा प्रमुख डॉक्टर तुषार रंधे युवा नेते राहुल रंधे भाजपाचे तालुकाध्यक्ष किशोर माळी भाजपाचे मंडळ अध्यक्ष सत्तारसिंग पावरा मार्केट कमिटीचे सभापती के डी पाटील जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील सभापती लताबाई पावरा माजी सभापती रतन पावरा जिल्हा परिषद सदस्या जताबाई पावरा पंचायत समिती सदस्य सरिता पावरा पंचायत समिती सदस्या लीलाबाई पावरा जिल्हा परिषद सदस्य अनिता पावरा जिल्हा परिषद सदस्य मोगराबाई पाडवी वसंत पावरा जयवंत पाडवी बोराडी सरपंच सुखदेव भिल भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष मंजित पवार भास्कर पवार शिंदे बापू पवरा संजय पाटील मनोज इत्य इत्यादी उपस्थित होते शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे सत्य न्यूज लोकसभेसाठी आपल्या डॉक्टर हिनाताईंना उमेदवारी देण्यात आलेले आहे डॉक्टर हिनाताई गावी हे आपण दहा वर्षापासून खासदार म्हणून आपण त्यांनी निवडून दिलेलं होतं दहा वर्षामध्ये ताईंनी चांगलं कार्य केलेलं आहे संसदमध्ये सुद्धा आपल्या मतदारसंघाचा विषय त्यांनी मानव मानलेला आहे चांगल्या रीतीने मांडलेला आहे देशाच्या हि हितासाठी त्यांनी प्रश्न मांडलेला आहे आणि त्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये चांगलं काम केल्यामुळे भारतीय जनता पार्टीने परत त्यांना उमेदवारी तिसऱ्यांदा दिलेली आहे तिसऱ्यांदा ताईंना आपल्याला संसदमध्ये पाठवायचं आहे त्या दृष्टिकोनातून आपण सगळे कार्यकर्त्यांनी आपण खूप मेहनत घ्यायची आहे आपल्या आपल्या गावामध्ये जाऊन आपल्या गावामध्ये चांगला प्रचार करायचा आहे त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मेहनत घ्यावा आणि कुठंतरी संपर्क झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून कोराडी गावामध्ये संपर्क कार्यालय ठेवलेलं आहे या प्रेसरामध्ये जे प्रचार प्रचारासाठी येतील त्यांनी आपल्या कार्यालयामध्ये भेट दिली गेली पाहिजे काय समस्या असेल ते ज्या कार्यालयामध्ये सांगितलं गेलं पाहिजे आणि त्या जे संपर्क का कार्यालय ओपन केलेलं आहे आता सांगवीमध्ये सुद्धा आपण एक कार्यालय ओपन करावं अशी मागणी होत आहे